म्हणजे ह्या लोकाला काय वाटतंय माहिती आहे का भावना बहिणो, काही की दादागिरीच्या जीवावर आपण काही पण करू शकतो. हे संविधानाला मानत नाहीत किंवा हे कसल्याही कोणत्याही कायद्या कानूनला मानत नाहीत. जर मानलं असतं तर आज हे यांनी थोडा तरी विचार केला असता की आज आपण लोकांच्या घरामध्ये जाऊन, दुसऱ्याच्या घरामध्ये जाऊन कसं बोलावं आणि कसं आपण यांना मारहाण करावं. तर हां, आपल्याला कधी को आपण कधी कोणाच्या घरी गेलो तर घराच्या बाहेर सैन उभं राहून सैन आवाज देतो देतो का नाही भावना बहिणो? मी आज इतके दिवस झाले व्हिडिओ करते, मी कधी दिसले का तुम्हाला कधी कोणाच्या घरी जाऊन सैना भांडताना किंवा कधी दिसले का तुम्हाला मी? आज आठ महिने, सात आठ महिने झालं हे नुसतं चक्र चालू आहे माझ्या मागं. याच्या मागं खूप मोठी प्लॅनिंग आहे, लय मोठी प्लॅनिंग आहे याच्या मागं. आणि आज मी लय डिप्रेशनमध्ये, एवढी डिप्रेशनमध्ये ना तर हे लोक मला जगू देईना. तर हे लोक आ सात ते आठ महिन्यापासून यांनी माझ्या मागे हे चक्रव्यूह लावलेलं आहे. का तर फक्त आम्ही आवाज उचलला होता एक गरिबाविषयी, एक आवाज उचलला होता, तर या लोकांनी हा खेळ मांडलेला आहे. याच्या मागे एक बॉस दुसरा आहे, वेगळा आहे. एक विचार करा ना भावना बहिण, मग कोणाशी घेणं देणं नसतंय, पण ते लोक बळच येऊन सैन्य शिवीगाळ करतात, बळच येऊन कुठं पण. म्हणजे मला हेच समजत नाही की बाबा मी केलंय काय. मी नुसता बड्डे केलता, माझ्या लेकराचा बड्डे साजरा केला होता, घरी पण नाही बरं का, माझ्या मुलांनी बाहेर साजरा केला होता, जे त्याचे समजा मित्र आहेत पाच सहा जणांनी मिळून बड्डे साजरा केला होता. केक आणला आणि साजरा केला बड्डे. तर तो माणूस माणूसच आहे तो, पोरगा नाही म्हणणार मी, माणूसच आहे भद्दा भद्दा. तर तो पोरगा म्हणला की तो बड्डे कसं काय साजरा केलास मला न विचारता. म्हणजे किती दादागिरी झाली लोकांची. हां, आज सकाळपासून दाजी डॉक दवाखान्यामध्ये आहे, तो हॉस्पिटलमध्ये, सरकारी हॉस्पिटलमध्ये दाजीला श्वास घ्यायला त्रास आहे. मला आहे ना, मी फक्त आणि फक्त एवढंच सांगणार भावना बहिणो, काय मी आत्महत्या करणार बस. कारण की आहे ना, माझ्या ना जीवाच्या वर झाले, मी सहन नाही करू शकत आता. माझ्या जीवनात काय कमी डिप्रेशन नाही. घेण्याचं घेण्या देण्याचं जर अचानक येऊन हल्ला करता ये आणि नंतर मग पोलीस स्टेशनमध्ये आम्ही जेव्हा केस करायला गेलो तर हे लोक असं म्हणतात, ती समोरची बाई म्हणते की मी बलात्काराचा आरोप टाकीन त्या नवऱ्यावर आणि त्याची नोकरी मी हे करीन. मी काय करू सांगा भावांनो बहिणो. तिथं आम्हाला यांनी केस आमची वापस घ्यायला लावली. म्हणजे यांनी अचानक येऊन सैना असे पळता पळता, म्हणजे आठ जण होते पूर्ण, चार बाया होत्या आणि चार माणसं होते.
चालता चालताच त्यांनी लाकडं काढलेले तिथं, जे आपलं नाही का याचं काम चालू आहे त्या लोकांच्या बिल्डिंगीचं, तिथले चालता चालता पळत पळत असे लाकडं घेऊन सही ना यांनी असे डायरेक्ट आमच्या पाठीत, म्हणजे त्यांनी मार कसा दिला माहिती आहे का, मुक्का मार दिला त्यांनी. म्हणजे ते प्लॅनिंग करून आले होते. तुम्ही म्हणता संगीताई, तुम्ही म्हणता त्यांनी दगडाने हाणलं तुम्हाला, लाकडाने हाणलं, मग तुमचं डोकं का नाही फुटलं काय? नाही भावांनो बहिणो, ते प्लॅनिंग करून आले होते की मुक्का मार दिल्याने काही होत नाही, होतंय का होय? तर त्याच्यामुळे यांनी प्लॅनिंग देऊ प्लॅनिंग करून सही ना चार बाया, म्हणजे ते चार बाया होत्या आणि ते चार माणसं होते, डायरेक्ट घरामध्ये घुसून सही ना त्यांनी मग केस मग असे केस धरून मला बाहेर खिचलं, बाहेर खिचून आणलं त्यांनी मला केस धरून. आणि नंतर मग या लोकांनी दाजीला आणि माझ्या लेकराला सुद्धा आणलेलं आहे. मी या व्हिडिओद्वारे फक्त एकच सांगणार आहे, काय मी आत्महत्या करणार बस. आणि या लोकांचे नावं, या आठ जणांचे मी नावं घेणार आहे. आज म्हणू उद्या म्हणू, कारण की मी खूप डिप्रेशनमध्ये. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तर आमची केस घेतल्या जात नाही. आज तिसरी वेळेस आहे मी पोलीस स्टेशनला गेलेले. पोलीस स्टेशनला जाऊन जेव्हा की पहिलं पण पहिलं पण बघा मी याच्या पहिलं व्हिडिओ टाकला होता, ती बाई आली ती घरी, तिनं तमाशा केला. नंतर माणूस आला, त्यांनी तमाशा केला, त्यांनी पण अशा शिवीगाळ केली होती. उगाच घेण्या देण्याचं मग त्याच्यात काहीच नसतंय बरं का, पण हे उगाच काही पण बहाणा लावून ना. एक विचार करा, एक बड्डेचा बहाणा, म्हणजे मी बड्डे आम्ही बड्डे साजरा केला माझ्या लेकराचा, म्हणून त्याला त्या माणसाला एवढं राग आला आणि त्यांनी ते कुठंतरी राग, म्हणजे ते लोक कसे गुंडा टाईप, त्याच्या पुढं हाजी हाजी करा, त्यांच्या पुढं जे ते म्हणते तेच वागा. चाकू लावणारे लोक ते भरपूर म्हणजे खतरनाक लोक ते. आणि त्या बाईनं मला धमकी दिली की जर तू व्हिडिओ टाकलास किंवा जर तू पोलीस स्टेशनला गेली तर तुला आम्ही उभं चिरू, तुला मारून टाकू किंवा तुला खून करू. माझ्या घरच्याला कोणाला का व्हायना, माझ्या लेकराला, माझ्या नवऱ्याला, मला काही जर झालं तर हेच लोक जिम्मेदार राहते ना. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी आता याचे नाव नाही घेतले, कारण की माझ्यावर दबाव खूप आहे, लय दबाव टाकायले ते, मला धमक्या द्यायले तर मला खूप धमक्या द्यायले तर की तुला मारून टाकू, तर काही ना काहीतरी आम्ही असं करू. तर अचानक येऊन याने हल्ला केला भावांनो बहिणींनो, अचानक येऊन. मी आम्ही घरामध्ये चहा पिऊ लागलो होतो, तर नेमकं मी आम्ही पैप टाकीत होतो, नेमकं पैप हे केला आणि घरामध्ये घेऊन येऊन जाईन डायरेक्ट पळत पळत घेऊन येऊन लाकडं डायरेक्ट. आम्हाला नाही माहीत की आम्हाला कोण मारायला लागले, कम मारायला लागले हे सुद्धा माहीत नाही आम्हाला. म्हणजे एवढी दादागिरी झाली यांच्यावर एवढी.
तर मी ह्या व्हिडिओ जरा हेच सांगायला आले, मी आत्महत्या करणार आहे. हो, मला म्हणजे लय डिप्रेशन आलं आहे भावना बहिणो. तुम्ही म्हणता संगीताई तुम्ही मरले नाही, हे केले, मी मेल्यावर तरी मला न्याय भेटेन, असं तर नाही भेटणार आहे न्याय. मेल्यावर मला नक्कीच न्याय भेटत नाही मला असं वाटतंय, कारण की जिवंत पण न्याय नाही भेटत. मी खूप सहन करते, मी आधीच माझ्या डिप्रेशनमध्ये भावना बहिणो, पण नाही नाही लोक मला जगू द्यायना हो. का तर एक गरीब पुढं चाललंय म्हणून. मी खूप गरिबीतून दिवस काढलेत आणि आता जर समजा मी एवढे लोक मला ओळखायला लागले तर हे जळत येतं लोक फक्त आणि फक्त हे जळतात की हिला कसे लोक ओळखीत येतं, ही कशी हसून खेळून राहते, हिचे लेकरं मेलेत तरी पण ही कशी हसून खेळून राहते, ही कशी शानी राहती, हे यांना खपा नाही कुठंतरी. आणि आज याच्यामुळे यांनी एवढा माझ्या घरात घुसून ना माझ्या लेकरा बाळाला मारले. फक्त मी एवढंच सांगणार भावना, पण मी उद्या जर मेले तर त्यांना सजा भेट सजा भेटावं बस एवढंच. कारण की मी लय म्हणजे लय डिप्रेशनमध्ये, माझा नवरा हॉस्पिटल आहे आणि आज मी व्हिडिओ काढते म्हणजे लोकांनी म्हणजे एवढं हे केले. कोणाची हिंमत कशी होती यार, एवढे कायदा कानूनला म्हणजे एवढे गुंडे झालेत, एवढे दादा झालेत की हे घरामध्ये घुसू घुसू मारायला लागलेत लोकांच्या, म्हणजे बंदुकी लावायला लागलेत लोकांच्या पोटाला, लोकांच्या दिमागाला बंदुकी लावते ते. माझ्या पुढं काहीच पर्याय नाही आहे. तुम्हाला सांगते भावना बहिणो, मी हा जो निर्णय घेतला आहे खूप म्हणजे खूप मजबूरनं घेतला आहे. मला माहीत आहे आत्महत्या करणं हा खूप मोठा गुन्हा आहे, पण मी हा मजबूरनं घ्यायला लागले ह्या एक निर्णय, कारण की मी खूप म्हणजे खूप एक याच्यामध्ये की मी काहीच करू शकत नाही. मी त्यांचा मार खाऊन घेतला, माझ्या लेकराला मारले, माझ्या नवऱ्याला मारले, तरी पण मी काहीच करू शकत नाही, कारण की ते मला ब्लॅकमेल करताय, ते मला धमकी देत आहे की आम्ही तुला असं असं करू, तसं तसं तुला घरामध्ये येऊन असं करू. बस एवढंच सांगणे, मी लय मजबूर आहे म्हणून मी मी ही आत्महत्येचा मी फैसला घेतला आहे. मला खरंच माफ करा भावना म्हणून, खरंच सॉरी. माझ्याकडून जर कोणाचं मन दुखलं असेल तर सॉरी.